हा कलर नाही आहे बरं, हे पालकाचे पापड आहेत. खूप म्हणजे खूपच मस्त लागतात आणि वर्ष काय दोन वर्ष टिकतात. तसेच डबल ते टिबल फुगतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तसेच खूप खुसखुशीत देखील होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे बनवायला खूप म्हणजे खूप सोपे आहेत.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect Cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होतं, मी आता खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे, तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे पालकाचे पापड आपण तांदळाच्या पिठापासून बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला आता एक मोठं बाउल भरून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ बनवण्यासाठी तांदूळ दोन तीन दिवस वगैरे भिजवायची गरज नाही. तांदूळ फक्त आपल्याला एक दिवस भिजून घ्यायचे आहे. म्हणजे आज सकाळी तांदूळ स्वच्छ धुवून भिजायला टाकले की उद्या ते सुकवून घ्यायचे आहे आणि ते छान सुकले की त्याचं असं पीठ बनवून आणायचं आहे. तसेच या पापडासाठी तांदूळ न भिजवता फक्त धुतलेल्या तांदळाचं पीठ घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता पालकाचे पापड म्हटले तर मग खूप सारा पालक घ्यायचा आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे आणि याची आता आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. सुरुवातीला मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेते आणि त्यानंतर पालक घालून परत हे बारीक करून घेते. थोडा थोडा पालक घालायचा आहे, लागलंच तर थोडंसं पाणी यात घालायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पालकाची प्युरी करून घ्यायची आहे. हे आता आपण साईडला ठेवूयात आणि आपली पुढची कृती पाहूयात. तर लगेच आता एक जाड बुडाचं मोठं पातेलं घ्यायचं आहे. त्यात आता आपल्याला आपण एक बाउल भरून पीठ घेतले तर एक बाउल भरूनच पाणी घालायचं आहे. त्यात ही पालकाची प्युरी घालायची आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्याकडे ऑलरेडी गरम पाणी केलेलं होतं, ते वाया जाऊ नये म्हणून मी तेच पाणी यात घातलेलं आहे. आता आपल्याला यात अर्धा चमचा ओवा आणि जिऱ्याची पावडर घालायची आहे. तसेच पापडात थोडेसे जिरे दिसावे यासाठी मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, तसेच थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नसेल घालायचं तर मग काही हरकत नाही. हिरवी मिरची यात आपण घातलेली आहे. तसेच पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल घालायचं आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि मंद आचेवरती हे मिश्रण एक मिनिट फक्त छान उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जो पालक यात घातलेला आहे तो व्यवस्थित शिजला जावा यासाठी. आणि हे पाणी मिनिटभर छान उकळलं की लगेच आता आपल्याला तांदळाचं पीठ यात हटवून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच याला असं पटपट हलवायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाही. तांदळाचं पीठ लवकर पाणी शोषून घेतं, त्यामुळे मग हे लवकर कोरडं होतं. आता हे पीठ मिक्स करायला प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही गॅस बंद करू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकाल थोडंसं असं व्हाईट दिसते, म्हणजे व्यवस्थित मिक्स झालेलं नाही आहे. पण जसं जसं आपण हे व्यवस्थित मिक्स करत जाऊ तसं तसं हे ओलसर होतं. तुम्ही पाहू शकाल छान कलर आलेला आहे याला आणि हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता परत आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि मंद फ्लेमवरती आपल्याला हे पाच मिनिट छान वाफवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी पाच मिनिट वाफवून घेतल्याच्या नंतर गॅस बंद करून परत हे पाच एक मिनिटासाठी असंच ठेवलं होतं आणि त्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आता एका पॉलिथिन बॅगमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला शक्य होईल तेवढा वेळ मळून घ्यायचं आहे, छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. पॉलिथिन बॅगमध्ये यासाठी टाकायचं आहे की हे मळायला सोपं जातं, तसेच हाताला चटके बसत नाही आणि हे लवकर सॉफ्ट होतं. तसं तुम्ही ताटात हे मळायला जाल तर खूप हाताला चटके बसतात, तसेच लवकर सॉफ्ट देखील होत नाही. हे मिश्रण आपल्याला सॉफ्ट करायला थोडीशी मेहनत घ्यायची आहे. जेवढं आपलं मिश्रण छान होईल तेवढे पापड छान होतील, नाहीतर मग पापड चिरतात. पाच ते दहा मिनिट याला व्यवस्थित असं मळून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल हे छान सॉफ्ट झालेलं आहे. आता लगेच आपण पापड बनवून घेऊयात. आता आपल्याला ज्या साईजचे पापड हवे त्यानुसार आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहे. खूप छान सॉफ्ट बॉल तयार होत आहे, तुम्ही पाहू शकाल. जर तुम्ही आता सगळ्या मिश्रणाचे एकदम बॉल्स बनवून ठेवत असाल किंवा असे छोटे छोटे गोळे बनवून ठेवत असाल तर मग ते पॉलिथिन बॅगमध्ये ठेवा, म्हणजे ते गरम राहतात. थंड झालं की पापड लाटायला थोडासा चिरतो वगैरे. तसेच हे मिश्रण देखील आपल्याला पॉलिथिन बॅगमध्येच ठेवायचं आहे, म्हणजे ते थंड होत नाही. आता मी तुम्हाला पापड बनवून दाखवते. पापड बनवण्यासाठी आपल्याला अशी पॉलिथिन शीट वापरायची आहे. मध्ये गोळा ठेवायचा आहे, त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पापड मग लाटायला सोपा जातो आणि छान गोलाकार पापड होतो. तुम्हाला जर हे पॉलिथिन शीटवरती पापड लाटायला जमत नसेल तर तुम्ही हे पोलपाटावरती देखील लाटू शकता. पॉलिथिन शीटमुळे खूप लवकर लवकर पापड तयार होतात, याला पीठ वगैरे काहीच लावायची गरज पडत नाही आणि तसेच खूप छान पातळ पातळ पापड तयार होत आहे, तुम्ही पाहू शकाल. जेवढा आपला पापड पातळ असेल तेवढा पापड छान फुलतो, त्यामुळे आपल्याला पापड छान पातळ पातळ लाटून घ्यायचे आहे. परत आता आपल्याला मिश्रणाचा गोळा दोन्ही पॉलिथिन शीटच्या मध्ये ठेवायचा आहे, त्याला प्रेस करून घ्यायचा आहे आणि छान पातळ असा लाटून घ्यायचा आहे. खूप भरभर पापड लाटले जातात, तुम्ही पाहू शकाल. आपला दुसराही पापड रेडी आहे. खरंच खूप सोपे आहे ते पापड बनवायला. ज्यांनी कधी पापड बनवले नाही त्यांनाही जमतील इतके सोपे आहेत. हलक्या हाताने आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे, जास्त प्रेस करायचा नाही, नाहीतर मग हा चिरतो.
आपला तिसराही पापड तयार आहे, तुम्ही पाहू शकाल. आता राहिलेले सर्व पापड मी अशाच प्रकारे बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. सर्व पापड मी बनवून घेतलेले आहे. हे मी आता आज फॅन खाली सुकवते आणि दुसऱ्या दिवशी उन्हात छान वाळवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. हे डायरेक्ट तुम्ही उन्हात देखील सुकवून घेऊ शकता. पापड मी उन्हात पूर्ण एक दिवस छान सुकवून घेतलेले आहे आणि हे छान सुकलेले देखील आहे. तसेच याला कलर देखील तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे. तर आता हे तळल्याच्या नंतर टिबल ते चौबल फुगतात. तुम्ही याची साईज पाहू शकाल कितपत आहे तर. आणि आता तळल्याच्या नंतर याची साईज पाहू शकाल. पापड तळण्यासाठी तेल मी ऑलरेडी गरम करून घेतलेलं होतं. पापड तुम्ही पाहू शकाल किती छान फुलताय तर. तसेच अजिबात तेलकट होत नाही, ते लगेच कोरडे पडतात. पापड तेलात टाकल्या टाकल्यास तीन ते चार पट फुलते, तुम्ही पाहू शकाल. तर या उन्हाळ्यात तुम्ही हे पापड नक्की बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला आणि सगळे तुम्हाला याची रेसिपी विचारतील. आमच्या इथेही सगळ्यांना हे पापड खूप आवडलेले आहे. खरंच तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. पापड तुम्ही पाहू शकाल अजिबात तेलकट झालेले नाहीये आणि खूपच खुसखुशीत झालेले आहे ते. आणि याची साईज तर तुम्ही पाहू शकाल किती छान फुललेले आहे. तर तर फ्रेंड्स नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.